नमस्कार, स्वागत आहे आपलं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण केसकर vitthal mandir जे कुमठेकर रोड येथे स्थित आहे त्याचा व्हिडिओ बघणार आहोत. सिटी प्राईड शूजच्या अगदी पाठीमागच्या बाजूला हे मंदिर आहे. पुण्यातील प्रत्येक मंदिराला इतिहास आहे, तसेच याही मंदिराला इतिहास आहे. या मंदिराच्या ठिकाणी पूर्वी वाडा होता. या वाड्यात हुतात्मा राजगुरू राहत असत. त्यांच्याकडे चाफेकर बंधू तसेच सेनापती बापट यांचं येणं जाणं होतं. या क्रांतिकारकांच्या वास्तव्याने हे मंदिर पावन झालं आहे. या विठ्ठल मंदिराचा इतिहास काय आहे ते आता आपण मंदिराच्या व्यवस्थापन करणाऱ्या केसकर कुटुंबांकडून जाणून घेणार आहोत.
मी सुचेता प्रमोद हुंडेकर. केसकर vitthal mandir हे माझ्या सासरेबुवांच्या आजोळकडनं आम्हाला आलेलं आहे. माझ्या सासऱ्यांचं वय आता साधारण पंच्याण्णव वर्षाचं आहे. त्यांच्या आजोळकडनं म्हणजे त्यांच्या आजीकडनं आम्हाला हा वारसा हक्काने हे आलेला आहे. इथे शामराज महाराज केसकर यांची संजीवन समाधी आहे. शामराज महाराज केसकर यांचे बंधू अच्युत महाराज केसकर यांची आळंदीला मोठी समाधी आहे. सिद्धबेटला त्यांची समाधी आहे. त्यांना ज्ञानेश्वरांनी दृष्टांत दिला होता की तू जे ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगशील तो यापुढे सगळीकडे प्रचलित होईल, आणि त्याप्रमाणे त्यांनी ज्ञानेश्वरीचा अर्थ लिहिला होता. साखरे महाराजांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या देवळाचा उल्लेख आहे, केसकर vitthal मंदिराचा. याचा साधारण वर्ष आम्हाला निश्चित सांगू शकत नाही आम्ही, पण दोनशे वर्षाच्या वर या देवळाचे बांधकाम आहे असा आमचा अंदाज आहे. कारण सासऱ्यांचंच वय माझ्या आता चौऱ्याण्णव आहे. इथे शामराज महाराजांनी जेव्हा संजीवन समाधी घ्यायचं ठरवलं होतं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की माझ्या मागे विठ्ठल रुक्मिणीची या मूर्तीची स्थापना करायची. पण वऱ्हाडातून येताना त्या मूर्ती राही आणि रखमाबाई सह विठ्ठल असे आलेले आहेत. त्यामुळे त्या तिन्ही मूर्तींची आम्ही इथे स्थापना केलेली आहे. अशा तिन्ही मूर्ती दुर्मिळच असतात बघायला मिळणं, कारण लोकांना फक्त आरतीमध्ये राहीचा उल्लेख जाणवतो, बाकी त्यांना राही ही विठोबाची दुसरी पत्नी आहे हे माहिती नाही. त्यामुळे आमच्या इथे ही दुर्मिळ मूर्ती आहे आणि त्याच्या एका हातात चक्र आहे, एका हातात कमळ आहे आणि डोक्यावर शिवलिंग आहे विठोबाच्या. तसंच राही रखमाबाईच्या हातात सुद्धा कमळ आहे, दोन्ही हातात त्यांच्या कमळ आहे. आणि ह्या एकसंध अशा मूर्ती आहेत आणि यांची आम्ही आमच्याकडे दर एकादशीला पूजा असते.
त्याची म्हणजे पंचामृताने आम्ही स्नान असतं, पंचामृती स्नान असतं. त्याच्यानंतर ह्याला काकड्याच्या वेळेला अश्विन पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा असा काकडा असतो. अन्नकोट आम्ही करतो. अन्नकोटाच्या वेळेलाही भक्तजन आमच्याकडे भरपूर प्रमाणात प्रसाद ग्रहण करायला येतात. आमच्या वाड्यातही राजगुरू यांचा निवास होता, त्यांचं इथे वास्तव्य होतं बराच काळ आणि इथेच या पायऱ्यांवर बसून त्यांनी बरेचसे क्रांतिकारी विचार त्यांना आलेले आहेत असं आम्ही ऐकलेलं आहे. तसंच चाफेकर बंधूंनी याच्या ग्रँडच्या खुनानंतर त्यांनी नंतर त्यांची शस्त्र आमच्या विहिरीत टाकलेली आहेत असा आख्यायिका आहे. त्याचं आम्ही म्हणजे पूर्णही नाही सांगू शकत पुराव्यानिशी, पण तिथे आहे असं सांगितलं जातं. सेनापती बापटही आमच्या इथे राहायला होते, त्यामुळे या वाड्याला या मंदिराला इतिहास आहे. शामराज महाराज केसकर यांचे थोरले बंधू अच्युत महाराज केसकर यांनी सिद्धबेटावर आळंदीच्या इथे समाधी त्यांनी घेतलेली होती. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून शामराज महाराज केसकर यांनी संजीवन समाधी घ्यायचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं त्यांच्या भक्तांना की जेव्हा मी समाधी घेईन त्याच्या मागे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींची स्थापना करायची. तर वराडातून त्या मूर्ती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती न येता विठ्ठल आणि राही रखमाबाई अशा तीन मूर्त्या आल्या आणि मग त्यांच्या शामराज महाराजांच्या भक्तजनांनी त्या तिन्ही मूर्तींची स्थापना केली. असं याचा इतिहास आहे. आणि शामराज महाराज हे प्रापंचिक होते, पण त्यांनी म्हणजे त्यांना विशेष रस हा अध्यात्मातच होता.
श्री रुक्मिणी मातेप्रमाणेच श्री राहीमाता सुद्धा पांडुरंगाच्या पत्नी आहेत. राहीमातेचे मंदिर सत्यभामा मंदिराशेजारी आहे. भागवतात राहीमातेचा उल्लेख नाही, पण सर्व संत साहित्यात राहीमातेचा उल्लेख रुक्मिणी मातेसोबत आहे.
काही अभ्यासक राही म्हणजे राधिका असे मानतात, पण संत साहित्यात राही व राधा असे स्वतंत्र उल्लेख सापडतात. या मंदिरामध्ये क्रांतिकारकांची खलबतं झाली असतील. चाफेकर बंधू, राजगुरू, सेनापती बापट या मंदिरात नित्यनेमाने दर्शन यांच्यासारख्या क्रांतिकारकांचे विचार या मंदिरातल्या खांबांनी ऐकले असतील. विठ्ठलाने या कार्यासाठी त्यांना सादही घातली असेल. यांच्यात चालणारी खलबतं या विठ्ठलाच्या मूर्तीने ऐकली असतील. देशसेवेसाठी प्राण अर्पण करणारे हे क्रांतिकारक विठ्ठलाचा आशीर्वाद घेत होते. पुण्यात अशी असंख्य मंदिरं आहेत ज्या मंदिरांना दैदिप्यमान इतिहास आहे आणि हा इतिहास आपण आपल्या चॅनलद्वारे समोर आणत असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आम्ही आमच्या चॅनलद्वारे अशाच प्रकारचे व्हिडिओ ज्याने संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार होईल असे सादर करत असतो, तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.